शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787. कर्जत मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं मॅरेथॉन बैठका जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे घेताना दिसून येत आहेत. अशाच प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक खोपोलीत पार पडली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची उपस्थिती यात महत्त्वाची ठरली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं कामाला लागा, तसंच पक्षाकडून आढावा घेण्यात आला. त्यामुळे कर्जत, खोपोली, माथेरान या नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद संदर्भामध्ये या बैठकींमध्ये चर्चा करण्यात येते. येत्या काही दिवसांमध्ये महायुतीतल्या एका पक्षासोबत युती होऊ शकते, अशा प्रकारची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते. तसंच बैठकीच्या दरम्यान उमेदवारी चाचपणी, पक्षाची स्थिती, उमेदवाराची याबाबत चर्चा करण्यात आली आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढावी या दृष्टीनं घारे प्रयत्न करताना दिसून येत आहेत. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, खोपोली. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी, मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.